अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवर एकंदर नऊ हजार आठशे एकसष्ट गणेश मूर्तींचं नियोजनपूर्वक विसर्जन संपन्न झालं. पाच हजार तीनशे नव्वद मूर्ती पी ओ पीच्या तर चार हजार चारशे एकाहत्तर मूर्ती शाडू मातीच्या होत्या. त्यात सहा फुटांपेक्षा मोठ्या पी ओ पीच्या मूर्तींची संख्या एकशे अठ्ठ्याऐंशी एवढी होती. पर्यावरणपूरक मोठ्या मूर्तींची संख्या तीनशे बावीस होती. अकराव्या दिवशी सार्वजनिक मंडळाच्या तीनशे बहात्तर गणेश मूर्ती देखील विसर्जित करण्यात आल्या. दरम्यान महानगरपालिकेने केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचं आभार मानले आहेत. कृत्रिम तलावातील विसर्जनामध्ये तब्बल सदुसष्ट टक्क्यांची वाढ झाली असल्याचं देखील या निमित्ताने स्पष्ट झालं आहे. कृत्रिम तलाव, फिरते विसर्जन पथक, हौद, स्वीकृती केंद्र येथील सर्व मूर्तींचं विधिवत विसर्जन झाल्यानंतर पाण्याच्या तळाशी जमणाऱ्या मातीच्या गाळावर प्रदूषण नियंत्रण मंडळाने निश्चित केलेल्या कृती आराखड्यानुसार प्रक्रिया केली जात असल्याचं मनीषा प्रधान यांनी सांगितलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.